वसमत शहरात दिनांक सात ते दिनांक दहा या दरम्यान वसुमती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या वसुमती महोत्सवाचं आयोजन आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठान तथा सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं वसुमती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. वसुमती महोत्सवामध्ये विविध उपक्रम राबवल्याचं पाहायला मिळालं. वसमत शहराची सांस्कृतिक सामाजिक परंपरा जपण्यासाठी वसुमती महोत्सव सुरू करण्यात आला होता. या महोत्सवाअंतर्गत व्याख्यानमाला, पुरस्कार वितरण सोहळ्यासह सांस्कृतिक कार्यक्रमांचा समावेश घेण्यात आला होता. दिनांक सात मे रोजी सायंकाळी सात ते नऊ पर्यंत व्याख्यानमालेत ज्येष्ठ पत्रकार, लेखक, व्याख्याते उत्तम कांबळे यांचे चौगुले सभागृहात व्याख्यान झालं. दिनांक आठ मे रोजी सायंकाळी सात ते नऊ पर्यंत राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या समाज उपयोगी कार्य या विषयावर व्याख्याते बलभीम मापणे यांचं व्याख्यान झालं. दिनांक नऊ मे रोजी विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार वितरण सोहळ्यात पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. तर जिल्हा परिषद शाळेच्या मैदानावर दिनांक दहा रोजी सायंकाळी सात वाजता गायक आनंद शिंदे यांच्या गायनाचा भरगच्च कार्यक्रम घेण्यात आला. या चारही दिवसांमध्ये झालेल्या कार्यक्रमांना मोठ्या संख्येने नागरिकांनी हजेरी लावल्यानं उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळालं. वसुमती महोत्सवात विविध कार्यक्रमांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमामध्ये जिल्ह्यातील प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी, राजकीय पुढारी, कार्यकर्ते तथा मतदारसंघातील नागरिकांनी मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांना हजेरी लावून कार्यक्रमाची शोभा वाढवल्याचं पाहायला मिळालं. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, आमदार राजूभैया नवघरे मित्रमंडळ तथा सेवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी यांनी अथक परिश्रम घेतले. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.